दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद आलं होतं. माझ्या नशिबात असतं तर मी मुख्यमंत्री झालो असतो, अशी खंत अजित पवारांनी बारामतीच्या शिरसुफळ इथल्या सभेत व्यक्त केली. मुख्यमंत्रीपद आलं होतं, मात्र शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेण्यास नकार दिला, असा आरोप अजित पवारांनी केला. दोन हजार सतरा सालीच भाजपसोबत जाण्याचं ठरलेलं होतं. अजित पवारांचा दौंडच्या सभेमध्ये त्यांनी हा गौप्यस्फोट केला. एका उद्योगपतीच्या बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि आमच्या बैठका व्हायच्या. काँग्रेससोबतही बोलणी सुरू होती. खरगे आणि शरद पवारांमध्ये खटके उडाले आणि सकाळचा शपथविधी झाला. अजित पवारांनी पहाटे शपथविधीबाबत स्पष्ट सांगितलं. पुण्याच्या सभेत संजय राऊत यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. राज्यात भ्रष्ट कारभार सुरू आहे. पुण्यामध्ये सुरू असलेल्या कोयता गँगचा सूत्रधार बारामतीत असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय आणि त्यांनी नाव न घेता अजित पवारांवर निशाणा साधला.
अहो, ते किती वेळा सांगायचं लोकांना?
पराभवाच्या भीतीतून सत्ताधारी धमक्या देत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. बारामती आणि शिरूरमध्ये धमक्या दिल्या जात असून पोलिसी बळाचा वापर करण्यात येत असल्याचा आरोप राऊतांनी केला. त्याचबरोबर पंतप्रधानांनी महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात एक घर घेतल्याची टीकाही त्यांनी केली आहे. पुण्यामध्ये संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रत्युत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापुरात उद्धव ठाकरेंवर टीका केली होती आणि त्याला प्रत्युत्तर देताना राऊतांनी मोदींची तुलना थेट औरंगजेबाशी केली आहे.
संपवणार. हे आधी बाळासाहेब ठाकरेंना संपवलं आणि गायब. या.
मतदान करताना भावनिक होऊ नका असं आवाहन पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जनतेला केलंय. बारामतीच्या शिरसुफळमध्ये सुनेत्रा पवार यांच्या प्रचारसभेचं आयोजन केलं होतं आणि यावेळी त्यांनी चाळीस वर्षांपूर्वी आलेल्या सुनेला मतदान करणार की मुलीला असा सवाल केला. सुनेला मान असतो, भावनिक होऊ नका असंही अजित पवार म्हणाले.
आपण हो म्हणालो.
सकाळीच लवकर येऊन एक झटका काढा असं विधान अजित पवारांनी बारामतीत कामगार मेळाव्यात केलंय.
मतदान आहे सात सकाळी सात वाजता ते संध्याकाळी सहा वाजता.
सकाळी सात वाजता मतदान आहे, त्यामुळे सकाळीच एक झटका काढा आणि मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं आणि त्यांच्या या विधानामुळे एकच हशा पिकला.
बऱ्याचदा कधी कधी काही काही जण काय करतात, सकाळी चालली का भाकरी चालली, हे काय नाश्ता चाललाय, हे काय जेवण चालवायला येते, असं करत करत फार संध्या
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा खासदार सुप्रिया सुळेंना डिवचलं.
बऱ्याचदा कधी कधी काही काही जण काय करतात, सकाळी चालली का भाकरी चालली, हे काय नाश्ता चाललाय, हे काय जेवण घालायला येते, असं
भाषणादरम्यान त्यांनी मुलगी माहेरी आली की तिचा पाहुणचार करा, चार दिवस ठेवा, पोशाख करा, तिच्या नवऱ्याला पोशाख करा आणि परत पाठवा असं म्हटलं आणि त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. यावेळी त्यांनी बटण दाबण्याबाबत बोलत नाहीये असं म्हणत सुप्रिया सुळेंवर पुन्हा निशाणा साधला.
पडेपर्यंत थांबतात, तसं थांबू नका. सकाळीच.
अजित पवारांनी रतन टाटांना इशारा दिला. पाण्यासाठी टाटांना विचारणारे मुंबईसाठी सेंट्रल ग्रीडमधून वीज देतो, त्या बदल्यात पाणी द्या असा इशारा अजित पवारांनी शिरसुफळमध्ये दिलाय. अडचण आली तर थेट पंतप्रधानांना शब्द टाकायला लावणार असं पवार म्हणाले. रतन टाटांचं कार्य दादांना कळणार नाही, त्यांची स्क्रिप्ट ही दिल्लीमध्ये लिहिली असा चिमटा इकडे रोहित पवारांनी काढला.
साहेबांचा शब्द अंतिम. या सगळ्या गोष्टीचे.
आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रत्युत्तर दिलंय. खोटारड्यांवर लक्ष देऊ नये अशी प्रतिक्रिया आदित्य यांनी कोल्हापुरात दिली आहे. पुरामध्ये उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांना मातोश्रीवर एकटं सोडलं, ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेले होते असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये केला होता.
माढा लोकसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळालाय. काँग्रेस नेते धवलसिंह मोहिते पाटलांचा भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा मिळवण्यात फडणवीसांना यश आलंय. धवलसिंह हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत आणि त्यांच्या रूपात फडणवीसांनी आणखी एक पुतण्या गळाला लावलाय. बार्शीचे कार्यसम्राट आमदार म्हणत देवेंद्र फडणवीसांनी आमदार राजेंद्र राऊत यांचं कौतुक केलंय.
जो व्यक्ती
शिवाय बार्शीचे भगीरथ राजेंद्र राऊत आहेत आणि राजाभाऊवर माझं विशेष प्रेम आहे असं देखील फडणवीस म्हणाले.
विचार करतो, जो व्यक्ती चोवीस तास जनतेसाठी संघर्ष करतो, तोच व्यक्ती आम्हाला प्रिय असतो आणि तसे आमचे राजाभाऊ राऊत आहेत.
ते सोलापुरातल्या बार्शीतल्या सभेत बोलत होते.
आणि म्हणून.
विजयसिंह मोहिते पाटलांना देवेंद्र फडणवीसांनी उपकाराची जाणीव करून दिली. मोहिते पाटलांचं राजकारण हे पवारांनी संपुष्टात आणलं तेव्हा भाजपनं त्यांना पाठिंबा दिल्याचं फडणवीस म्हणाले. महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या विजयसिंह मोहिते पाटलांच्या निर्णयावर फडणवीसांनी सोलापूरमध्येही प्रतिक्रिया दिली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभा कुठे होणार याबाबत आम्ही लवकरच जाहीर करू असं देवेंद्र फडणवीसांनी सोलापूरमध्ये सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचं नेतृत्व करावं यासाठी राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे राज ठाकरे महायुतीच्या प्रचारासाठी सभा घेणार का याबाबत उत्सुकता होती. या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी ही माहिती दिली. अभिजित पाटील शरद पवारांसाठी काम करत होते, मात्र एखाद्याला मुसक्या बांधून जसं दरबारात आणलं जातं तसं भाजप दरबारात अभिजित पाटलांना आणलं जात असल्याचं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरच्या जप्तीच्या कारवाईनंतर अभिजित पाटील भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू आहेत आणि भाजपला पंढरपुरी हिसका दाखवा असं आवाहन जयंत पाटील यांनी माढा मतदारसंघातल्या मतदारांना केलंय.
म्हणून ना एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं, तसं गेल्या दोन चार दिवसात त्या बिचाऱ्यांनी.
शिवसेना शिंदे पक्षाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली. बाळासाहेब ठाकरेंच्या वक्तव्याचं उदाहरण देत वडिलांच्या पाठीत खंजीर खुपसणारी अवलाद असं वक्तव्य रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंबाबत केलं. रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांसाठी घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. छत्रपती शाहू महाराजांचे पणतू राजवर्धन सिंह कदम बांडे यांना महायुतीनं मैदानात उतरवलंय. राजर्षी शाहू महाराज यांच्या गादीचे खरे वंशज आपणच असल्याचा दावा त्यांनी केलाय. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंना मतदान करण्याचं आवाहन कदम बांडे यांनी केलंय. त्यामुळे गादी विरुद्ध गादी हा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. दरम्यान राजवर्धन कदम बांडेंच्या दाव्याला छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्युत्तर दिलंय. राजर्षी शाहू महाराजांचा रक्ताचा आणि विचारांचा वारसदार हा मीच आहे असा दावा शाहू महाराजांनी केलाय. महाराजांच्या विचारांच्या विरोधात कदम बांडे काम करतायत आणि हे पाहून दुःख झालं असं शाहू महाराजांनी या पत्रकात म्हटलंय.
बोरिवलीच्या स्वामी विवेकानंद रोडवरून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी रॅली काढली. भाजप मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार, खासदार गोपाल शेट्टींसह उत्तर मुंबईतल्या महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जय श्रीरामच्या घोषणा देत अब की बार चार सौ पार अशाही घोषणाबाजी करण्यात आली.
केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, सन्माननीय खासदार गोपाल
अंबरनाथमध्ये महायुतीतला घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये यंदा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी महायुती प्रयत्न करणार आहे. मागील दहा वर्षात केलेली कामं घेऊन घरोघरी पोहोचण्यासाठी महायुतीतील प्रत्येक पक्षानं पूर्ण ताकदीनं काम करणं गरजेचं असल्याचं मत खासदार श्रीकांत शिंदे यांनी मेळाव्यात बोलताना व्यक्त केलं. सोलापूरच्या सांगोल्यातल्या प्रचारसभेत आमदार शहाजी बापू पाटील यांनी थेट मतदारांनाच इशारा दिला. माढ्याचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जिंकून आणलं नाही तर तुमची ऊस आणि शेती विसरा अशा शब्दांमध्ये शहाजी बापूंनी मतदारांना धमकावलं. देशात दारूबंदी करण्यासाठी मोदींकडे मागणी करणार असल्याचं वक्तव्य लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी केलंय. लाल किल्ल्यावरून स्वच्छ भारताची घोषणा करणारे नरेंद्र मोदी हे एकमेव पंतप्रधान असल्याचा दावा त्यांनी केला. बार्शीतल्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या.
जास्तीत जास्त भावलंय किंवा जे आत्मा महिलांना इम्पॅक्ट केलंय ते
बीडमध्ये पंकजा मुंडे आणि मनोज जरांगेंच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. बीड जिल्ह्यातल्या नारळी सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील हे एकाच व्यासपीठावर आले होते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. अचानक व्यासपीठावर गर्दी वाढल्यानं सर्वांचीच तारांबळ उडाली. पोलिसांच्या मदतीनं स्टेजवर असलेल्या कार्यकर्त्यांना मग खाली उतरवण्यात आलं.
जी गर्दी या ठिकाणी चालू आहे ती आपल्याला हात जोडून विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहमदनगर शहरामध्ये ओबीसी समाजाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. ओबीसींनी ओबीसीला सहकार्य करा अशा आशयाचे मजकूर या बॅनरवर छापण्यात आले. बॅनरवर मफलर घातलेला एक प्रतिकात्मक फोटोही छापण्यात आलाय आणि या बॅनर्समुळे आता राजकीय चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली. जरांगे यांनी बेडकासारखं फुगण्याचं काहीच कारण नसल्याचं भुजबळ म्हणाले. मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं म्हणाले होते. मोदींच्या महाराष्ट्रात जंगी सभा होत असल्याचंही भुजबळांनी सांगत जरांगेंची खिल्ली उडवली. छगन भुजबळांनी जागा वाटप जाहीर करण्यावरून महायुतीच्या नेत्यांना टोला लगावला. वीस मे पर्यंत तरी उमेदवार जाहीर करा असा टोला भुजबळांनी लगावला. आता तरी लवकर निर्णय होईल अशी अपेक्षा भुजबळांनी व्यक्त केली.
अरे भरायला सुरुवात.
साताऱ्याचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कराडच्या सदापूरमध्ये सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. महायुती जोरदार शक्ती प्रदर्शन करणारे हजारो पोलीस तैनात करण्यात आलेत. सभास्थळाची पाहणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उदयनराजे भोसले तसंच डॉक्टर अतुल भोसले यांनी केली. सासवडच्या सभेतून शरद पवारांनी मोदी आणि भाजपवर घणाघात करताना भीती व्यक्त केली. मोदी आणि सहकारी ज्या पद्धतीनं देश चालवतात त्यावर चिंता वाटतेय असं शरद पवारांनी म्हटलं. उद्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूक न घेण्याची दुर्बुद्धी सरकारला सुचू शकते अशीही भीती पवारांनी यावेळी व्यक्त केली.
लोकशाही आज पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. जिल्हा.
राजकीय नाट्यमय घडामोडीनंतर अखेर काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम यांनी चंद्रहार पाटील यांचा सांगलीमध्ये प्रचार सुरू केलाय. पलूस तालुक्यामध्ये विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या हातात हात घालून प्रचार केला.
जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आणि येणाऱ्या सात तारखेला महाविकास.
सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षामध्ये संघर्ष उफाळून आला होता.
शंका होत्या महाविकास आघाडीबद्दल, त्या पूर्ण शंका संपलेल्या आहेत सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या मध्ये.
ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारीचा तिढा सुटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
पण आपले शिवसैनिक जे आहेत उरलेल्या सेनेचे ते आपण त्या भरतीकरता आणलेले आहेत.
ठाण्यामधून नरेश म्हस्केंचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं माहिती दिलेली आहे. तर ठाणे लोकसभा मतदारसंघातून प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक हे लढण्यासाठी इच्छुक असताना नरेश म्हस्केंचं नाव समोर येत असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
तेव्हा ते भानावर आले आणि मग मराठी सुद्धा मदत करायला लागले. तुम्ही पाहिलात मुळात आज
लवकरच उमेदवार यादी जाहीर करण्यात येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.
उत्तर भारतात.
उत्तर मध्य मुंबईमध्ये भाजपत अनेक दिग्गज उमेदवार आहेत, मात्र ते या मतदारसंघातून लढण्यासाठी तयार नाहीत अशी टीका राऊत यांनी केली. उज्ज्वल निकम यांनी जळगावमधून उमेदवारी घ्यायला हवी होती असं राऊत म्हणाले, तर मी बाहेरचा उमेदवार आहे असं म्हणणं चूक असल्याचं उत्तर उज्ज्वल निकम यांनी दिलं. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेंनी नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्या. नांदेडच्या जनतेनं मोदींना निवडायचं ठरवलंय असं सांगत तावडेंनी चिखलीकर विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. तावडे नांदेड दौऱ्यावर असताना त्यांनी चिखलीकरांची भेट घेतली. भाजप उमेदवार हिना गावित यांनी शिवसेना शिंदे पक्षाचे चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतल्यानंतर रघुवंशी नाराज आहेत. त्यामुळे गावितांच्या प्रचारापासून शिंदे पक्ष दूर आहे. रघुवंशी यांची मदत महायुतीला मिळाली नाही तर त्याचा मोठा फायदा हा काँग्रेसच्या उमेदवार गोपाल पाडवी यांना मिळणार आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटातील वाद कधी मिटणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजी केली. जांभूळवाडीमध्ये प्रचारादरम्यान त्यांनी महिला क्रिकेट टुर्नामेंटमध्ये सहभाग घेतला आणि यावेळी त्यांनी वुमन ऑफ the मॅचचा किताब पटकावला. रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला. माणगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमेश मोरे यांनी शेकापला रामराम ठोकला. ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशी माहिती आमदार भरत गोगावले यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोकसभा निवडणुकीत शेकापसह ठाकरे गट आणि इंडिया आघाडीला देखील हा मोठा धक्का मानला जातोय.